सर्व खेळाडूंचे, त्यांच्या प्रशिक्षकांचे, क्रीडा शिक्षकांचे, मान्यवरांचे आणि सर्व रसिकांचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. सहर्ष तालुकास्तरीय खो-खो क्रीडा परिषद केज आणि केज तालुका क्रीडा कार्यालय केज आयोजित केज तालुक्यातील शालेय क्रीडा स्पर्धे केज मतदारसंघाच्या आमदार श्रीमती साने गुरुजी निवासी विद्यालयामध्ये. तरी मी सर्व मान्यवरांना अशी विनंती, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. यासाठी साने गुरुजी निवासी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा सांस्कृतिक विभागाचा संघ मुलींना मी आमंत्रित करते की त्यांनी स्वागत गीत सादर करावे.
स्वागतम मान्यवर हो, स्वागतम आगतम स्वागतम मान्यवर हो, स्वागतम. हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन, हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन. आगतम स्वागतम मान्यवर हो, स्वागतम आगतम स्वागतम मान्यवर हो, स्वागतम. थोर पाहुणे आम्हाला भले अमृतमय हे भाग्य उजळले. थोर पाहुणे आम्हाला भले अमृतमय हे भाग्य उजळले. गुणवंताचा कौतुक सोहळा बरे नंदनवन, गुणवंताचा कौतुक सोहळा बरे नंदनवन. आगतम स्वागतम मान्यवर हो, स्वागतम आगतम स्वागतम मान्यवर हो, स्वागतम. आदर्शाची ज्ञान पंढरी कला क्रीडा साहित्य नगरी. आदर्शाची ज्ञान पंढरी कला क्रीडा साहित्य नगरी. ज्ञान विज्ञानाने घडते.
भविष्य हे मधुबन. ज्ञान विज्ञानाने घडते भविष्य हे मधुबन. स्वागतम स्वागतम मान्यवर हो, स्वागतम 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 मान्यवर हो, स्वागतम मान्यवर हो, स्वागतम मान्यवर हो, स्वागतम.
दिवसाचे असते, मात्र काम त्याचे लाख मोलाचे असते. सुखात किंवा दुःखात फुलेच देतात साथ आणि फुले खरे शोभतात मान्यवरांच्या हातात. तर प्रथमतः प्रमुख पाहुणे म्हणून व उद्घाटक म्हणून लाभलेल्या केज मतदारसंघाच्या माननीय आमदार नमिताताई अक्षय मुंदडा मॅडम यांचा सत्कार संकुलाच्या प्राचार्या श्रीमती गीते मॅडम ह्या करतील. सत्कार करत आहेत तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचा सत्कार करायचा आहे. यादव मॅडम यांचा सत्कार श्रीमती कांदे मॅडम ह्या करतील. तरी कांदे मॅडमांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. धन्यवाद.
लाडक्या प्राचार्य डॉक्टर कविता गीते मॅडम यांचा सत्कार होत आहे. तरी
श्री काळे सर हे करतील. हो, केदारे सर यांचा सत्कार श्री तरकस सर करतील. श्री पाटोळे सर हे करतील. काटे सर हे करतील. तरी मी सर
व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे तथा जिल्हा परिषद बीड तथा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बीड व साने गुरुजी निवासी विद्यालय केज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय शालेय खो-खो स्पर्धा या मुलींच्या स्पर्धेच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका आपल्या केज तालुक्याच्या लाडक्या आमदार, मला वाटतं विशेषण मागे लावायला काही हरकत नाही, दबंग आमदार म्हणायला काही हरकत नाही, अशा आदरणीय नमिताताईजी मुंदडा, मंचावर उपस्थित आदरणीय डॉक्टर नेहरकर सर, मंचावर उपस्थित आदरणीय गलांडे बाबा, मंचावर उपस्थित आदरणीय केदार भैया, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व क्रीडाचे संघ घेऊन आलेले तालुक्यातील सर्व शाळांचे क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक, आज खरं म्हणजे आपल्याला निसर्गानं साथ दिली आहे ताई, आणि म्हणून आज आपण हा या ठिकाणी उद्घाटन सोहळा करू शकतोय. कारण 5 इव्हेंट्स पार पडले, 5 इव्हेंट्सला पाऊस चालू होता आणि हा 6वा इव्हेंट्स आहे तालुक्यातला आणि सर्वात मोठा इव्हेंट्स आहे. खो खो, कबड्डी हे सर्वात आणि मैदानी असे सर्वात मोठे इव्हेंट्स राहतात. आणि मग आम्हाला भाग्य मिळालं की आपल्याला निमंत्रित करण्याचं, म्हणून मी निसर्गाला सुद्धा धन्यवाद देईल की तुमच्या आगमन इथे झालं आमच्या शाळेमध्ये. आणि खास करून ताई, हा खो खो आहे, मैदानी आहे, मातीतला खेळ आहे म्हणायला हरकत नाही. आणि थोडक्यात असं म्हणेल की बिना पैशाचा खेळ आहे. बाकीचे आता अनेक खेळ आलेत. शासनाच्या परिपत्रकामध्ये 93 खेळ हे 5% आरक्षणासाठी आहेत आणि बाकीचे जवळपास 250 ते 300 खेळांची यादी आहे, जेणेकरून हे 300 खेळ आपल्यापर्यंत अजून पोहोचलेले नाहीत किंवा नावं सुद्धा मुलांना आणि आपल्या क्रीडा शिक्षकांना माहिती नाहीत, असे काही खेळ आहेत. पण खो खो एक असा खेळ आहे की जो ग्रामीण भागापर्यंतच्या लहानातल्या लहान मुलांपर्यंत पोहोचलेला आहे. प्रत्येक शाळेमध्ये, संस्थेची शाळा असू दे, जिल्हा परिषदची असू दे किंवा स्वायत्त संस्थांची असू दे, प्रत्येक शाळेमध्ये आणि प्रत्येक विद्यार्थ्याला खेळता येईल असा हा खो खो आहे. आणि आपल्याला ज्ञातही आहे की आपल्या बीड जिल्ह्याचं खूप मोठं नाव आता प्रियांका इंगळेने, जी की राष्ट्रीय पातळीवरती आपल्या केज तालुक्यातली विद्यार्थिनी खो खोमध्ये खेळली आणि आता ती क्रीडा अधिकारी म्हणून रुजू सुद्धा झाली. म्हणजे हा असा खेळ आहे की प्रत्येकाला या खेळामधून संधी दिली जाते आणि या संधीचं सोनं करण्याचं काम विद्यार्थ्यांच्या हातामध्ये असतं. एवढंच केज तालुक्याचं भाग्य थोडंसं कमी पडते असं म्हणायला हरकत नाही ताई, कारण मागच्या 5 वर्षापासून आपला क्रीडा संकुलाचा प्रश्न आहे आणि तो जर सोडवला, मला वाटतं काकाजींच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या ह्याच्याने आपल्याला जागा उपलब्ध झाली, सर्व गोष्टी काकांजींच्या माध्यमातून सुटलेल्या आहेत. पण आता फक्त त्याला गती घ्या आणि आपल्या केज तालुक्यातल्या सर्व मुलांना या क्रीडा संकुलाचा फायदा झाला पाहिजे आणि प्रत्येक इव्हेंट्स तिथे मुलांना खेळता आला पाहिजे, याची व्यवस्था आपल्याच कार्यकाळामध्ये व्हावी अशी अपेक्षा आम्हाला आहे आणि निश्चितच आपण ते पार पाडणार आहात. कारण फक्त 2 मिनिट घेते आता. केज तालुका असा आहे की केज तालुक्याचं क्रीडा क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव लौकिक आहे ते. कारण मी माझ्या शाळेचं उदाहरण देते. माझ्याकडे बेसबॉल आणि सॉफ्टबॉल आणि हॉकी हे 3च खेळ खेळले जातात. तर 7 वर्षामध्ये 165 मुलं 5% आरक्षणासाठी सॉफ्टबॉल आणि बेसबॉलमधून क्लास 3 आणि क्लास 4 साठी आहेत. तर क्लास 2 साठी 35 मुलं नॅशनलला मेडल प्राप्त आहेत सॉफ्टबॉल आणि बेसबॉल या खेळामध्ये. म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांच्या अंगामध्ये कौशल्य आहेत, त्यांच्यामध्ये खूप मोठं टॅलेंट आहे, त्यांच्यामध्ये करून दाखवण्याची धमक आहे आणि ही धमक पुढे नेण्यासाठी आपल्या क्रीडा संकुलाची खूप खूप मदत होणार आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला विनंती करते की आपल्या कार्यकाळामध्ये आपण हे क्रीडा संकुल अगदी गतीनं पूर्ण करावं आणि सगळ्या केज तालुक्याला या क्रीडा संकुलाचा लाभ घेता यावा, एवढीच या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये मागणी करते. आणि या ठिकाणी आपण वेळात वेळ काढून, आज आम्हालाही माहिती आहे तुम्हाला लगेच पुढचा प्रोग्राम आहे, आपण आलात, आमच्या विद्यार्थ्यांना आता मार्गदर्शन करणार आहात आणि आपल्याबरोबर आलेल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि आभार व्यक्त करते आणि माझं प्रास्ताविक थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमाणे आजही आपण केज तालुका क्रीडा संकुलाच्या प्रतीक्षेत आहोतच. पुढच्या वर्षी नक्कीच सर्व क्रीडा स्पर्धा क्रीडा संकुल पिसेगाव या ठिकाणी नक्कीच होतील अशी अपेक्षा आपण या ठिकाणी मॅडमच्या वतीनं पुन्हा एकदा व्यक्त करूयात. तुम्हा सर्वांना माहीत असेल, क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन आयोजित ह्या सर्व क्रीडा स्पर्धा आपण खूप वर्षापासून पार पाडतो. सर्वजण या ठिकाणी उपस्थित असतात, सर्वांचा सहभाग महत्त्वाचा असतो. आज जवळपास 2016-17 पासून केज क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल नुकतीच आणि आतापर्यंत ज्यांनी क्रीडा संयोजक म्हणून केज तालुक्याची धुरा सांभाळली असे आपल्या सर्वांचे आदरणीय सन्माननीय विनोद गुंड सर, तुम्हा सर्वांना माहीतच असतील की गेल्या काही दिवसापूर्वीच केज तालुक्यासाठी उत्कृष्ट क्रीडा क्षेत्रामध्ये कामगिरी केल्याबद्दल आपल्या बीड जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन साहेब यांच्या हस्ते नुकताच त्यांचा सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला. आणि त्याच अनुषंगानं याही ठिकाणी आज आपल्या केज मतदारसंघाच्या सन्माननीय लाडक्या आमदार आदरणीय नमिताताई, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते पुनश्च एकदा विनोद गुंड सर यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी विनोद गुंड सर यांचा या ठिकाणी सत्कार करावा. त्याचबरोबर उपस्थित असलेले भगवान केदार साहेब, केज कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर नेरकर सर या सर्वांच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होतो आहे. अतिशय या शाळेचे सुद्धा तालुका स्तरावरून ते
तिडके पूजा राष्ट्रीय खेळाडू सॉफ्टबॉल हिला नाही, थांबा एक मिनिट.
अधिकारी मिळालेले आहेत, त्याही या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. केज तालुका क्रीडा अधिकारी म्हणून यांनी यावर्षी पहिल्यांदाच आपल्या केज तालुक्याचं नेतृत्व करून अतिशय आतापर्यंत झालेले 5-6 इव्हेंट पूर्णत्वाला नेलेल्या आहेत आणि याही पुढे असंच कामगिरी करत राहतील. म्हणून या ठिकाणी आपल्याला पूर्ण वेळ केज तालुका क्रीडाधिकारी म्हणून लाभलेल्या आदरणीय सन्माननीय राखी यादव मॅडम यांचंही या ठिकाणी आपण स्वागत करूयात आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सर्वांना 2 मिनिट मार्गदर्शन करावं. यादव मॅडम.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, शिक्षक वर्ग आणि माझ्या लाडक्या बालमैत्रिणींनो, या स्पर्धेचं आज मुख्य वैशिष्ट्य असं आहे, कालच रात्री विचार केला की आपल्याला अध्यक्षा महिला मिळालेल्या आहेत, मुंदडा मॅडम. या उच्च शिक्षित आहेत, आर्किटेक्चर आहेत आणि नुसत्या उच्च शिक्षित नाही तर गोल्ड मेडलिस्ट आहेत. हे आपलं भाग्य आहे की आज आपल्याला त्या अध्यक्षा म्हणून मिळाल्या. क्रीडा स्पर्धेचं मुख्य क्रीडा प्रमुख खो खो या संदर्भामध्ये आपण हा इव्हेंट कराड मॅडमला दिला. त्यांचं पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये बहुमूल्य योगदान आहे. आणि तालुका स्तरावर मी माझी पहिलीच अपॉइंटमेंट आहे तालुका क्रीडा अधिकारी म्हणून, तर मी ही महिला, अशा 3 महिलांचा इथं सहभाग राहणार आहे आणि खेळायला आलेल्या पण माझ्या सगळ्या मुली आहेत. त्यामुळं हा इव्हेंट खूप संस्मरणीय राहणार आहे. अरे टाळ्या तर वाजवा. माझ्याकडून तुम्हाला भावी आयुष्यासाठी, मॅडम जशा राजकीय क्षेत्रामध्ये आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कराड मॅडम आहे, स्पर्धा परीक्षा यासाठी मनापासून शुभेच्छा. आणि आपण खो खो या इव्हेंटसाठी इथे एकत्र आलेलो आहोत. या स्पर्धेसाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजच्या या केज तालुका क्रीडा स्पर्धेच्या सन्माननीय उद्घाटक या केज मतदारसंघाच्या आमदार आदरणीय नमिताताई यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व खेळाडूंना मार्गदर्शन करावं.
हॅलो, नमस्कार. आज खो खोच्या स्पर्धा इकडे सगळ्या मुलींच्या इकडे पार पडणार आहे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा, all the best, good luck. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर व आपल्या समोर बसलेले सर्व एकदम उत्सुक चेहऱ्याने बसलेले माझ्या सगळ्या मुलींनो, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा कार्यक्रम स्पेशल आहे, म्हणजे I think under 17, अंडर 14 अँड 17 हे सगळे मुली आणि around 22 schools are participating, म्हणजे खूप छान आहे. एवढ्या सगळ्या मुली आज इकडे कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घेणार आहेत. मला स्वतः म्हणजे तुम्ही सगळं अभ्यासाकडे लक्ष देता नक्की, पण स्पोर्ट्सकडे सुद्धा लक्ष देणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. मी सुद्धा शाळेत असताना स्वतः लॉन टेनिस खेळायची, तर तेव्हा मला सुद्धा खूप म्हणजे काय काय लोक म्हणायचे की कुठे अभ्यासाकडे लक्ष दे, कशाला दुसरं काहीतरी करते. पण हे खूप महत्त्वाचं असतं. जे लोक आपल्याला असं सांगतात त्यांना खरं ह्याचं महत्त्वच माहीत नसतो. आपण जेव्हा स्पोर्ट्समध्ये जातो, ही सुद्धा एक वेगळी फील्ड आहे, त्याला कला आहे, टॅलेंट आहे, सगळे ह्याच्यामध्ये उत्तीर्ण होऊ शकत नाही. आणि आपण जर काहीतरी ह्याच्यामध्ये चांगलं करू शकत असतो तर नक्कीच तुम्ही चान्स घ्यावा. आता जसं मॅडमनी बोलताना प्रियांका इंगळेचं नाव घेतलं, कारण तिने स्वतःचं करिअर बनवलं ह्याच्यामध्ये. असंच आपण काय ह्याच्यामध्ये नेगेटिव्ह थिंकिंग करून काहीही उपयोग नाही. आपण सुद्धा जर कॉन्स्टंटली प्रॅक्टिसला राहिले, सरांची मॅडमचे मार्गदर्शन घेऊन आपण नक्कीच चांगल्या पद्धतीने चांगल्या लाईनला लागलात, चांगल्या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घ्यायला लागलात तर ह्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपलं करिअर बनू शकतं. तर मला मुलींना हे सगळ्यात जास्ती सांगायचं आहे की मुलींनो, आपल्यासाठी खूप चान्स आहे. मुलींमध्ये अर्धी लढाई आपली असते ती फक्त ह्याच्यामध्ये उतरण्यात असते की मी हे सिरियसली घेऊ की नाही. एकदा तुम्ही हे सिरियसली घ्यायला लागलात की तुम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये यश प्राप्त करू शकाल. तर नक्कीच चांगल्या पद्धतीने स्पोर्ट्सकडे लक्ष द्या. फक्त अभ्यास अभ्यास नाही, पण स्पोर्ट्सला सुद्धा तेवढाच महत्त्व आहे. आता मला आठवतं, मी जेव्हा दहावीत होती तेव्हा मला 85% भेटलेले आणि I think 85 point काहीतरी 86% भेटलेले, आणि तेव्हा SSCमध्ये. आणि मला असं वाटायचं की मला ॲडमिशन पाहिजे होतं जय हिंद कॉलेज इकडे चर्चगेटला मुंबईला. तिकडचं कट ऑफ होतं 90% सायन्ससाठी. तर 90% कट ऑफ असताना मी 86ची स्टुडंट, मला तिकडे ॲडमिशन कशी मिळाली माहिती आहे? माझ्या स्पोर्ट्सच्या सर्टिफिकेटवरती. माझ्याकडे नॅशनल लेवलचं सर्टिफिकेट होतं की मी लॉन टेनिस खेळली म्हणून मला त्याच्यामध्ये ॲडमिशन भेटली.
वा वा, छान, टाळ्या वाजवा.
ह्याच्या पुढे सुद्धा असे वेगळे वेगळे, म्हणजे तुम्हाला माहीत नाही कुठे ह्याचा फायदा कसा होऊ शकतो. तर आपण नक्कीच कधीही स्पोर्ट्स सोडायचं नाही. ऑलवेज कीप, म्हणजे आपल्या अभ्यासाचा जेवढा आपण वेळ देतो तो महत्त्वाचा आहे, पण त्याच्या पलीकडे सुद्धा संध्याकाळचा वेळ आपण चांगल्या पद्धतीने ह्याच्यात करावा. आणि जसं मॅडमने बोलताना सांगितलं की क्रीडा संकुलचा विषय, आपला क्रीडा संकुल मंजूर आहे, त्याचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला, मी स्वतः आर्किटेक्ट आहे, तर आर्किटेक्चरच्या नात्याने मी कॉम्पिटिशन घेऊन एक चांगला आर्किटेक्ट सिलेक्ट केलेला आहे. त्या आर्किटेक्टबद्दल आता कॉन्स्टंटली माझे मीटिंग चालू असतात. ते दोन क्रीडा संकुलचं काम त्याला दिलेलं आहे, एक केजचं आणि अंबाजोगाईचं एक्सपॅन्शनचं. तर ते दोन्हीचं काम आता चांगल्या पद्धतीने आम्ही क्लिअर केलेलं आहे. त्याची टेक्निकल मान्यता जी आहे ती सगळी सुद्धा झालेली आहे. आता लवकरात लवकर त्याचं काम सुद्धा आपण सुरू करू शकणार आणि पुढच्या वर्षी नाही तर त्याच्यानंतरच्या, कारण तो एकदम मोठी भव्य जागा आहे, बिल्डिंग मोठी आहे, तर त्याला जसा वेळ लागेल, तर मे बी बाय नेक्स्ट नाही तर त्याच्यानंतरचं वर्ष नक्कीच आपण ही जी कॉम्पिटिशन आहे ती क्रीडा संकुलला घेऊ. आणि त्याच्यामध्ये खूप सारे सोयी आहेत, म्हणजे खो खो आणि याच्यासाठी ग्राउंड तर आहेच, पण त्याच्या पलीकडे त्याच्यासाठी बॅडमिंटन, रेसलिंग हे सगळे खेळ आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर चांगल्या पद्धतीने फ्युचर एक्सपान्शनमध्ये स्विमिंगसुद्धा त्याच्यामध्ये आहे. आपल्याला ह्या भागामध्ये स्विमिंग पूल नाही, म्हणजे जे मुलांना जर त्याच्यामध्ये उत्तीर्ण व्हायचं असेल, अभ्यास म्हणजे प्रॅक्टिस करायची असेल, तर ही जागा अशी एक चांगली आपल्यासाठी पब्लिकची नाही आहे, तर ती पुढे ह्याच्यामध्ये केजमध्ये होणार आहे. मग त्याच्या पलीकडे आपण एक नवीन नाट्यगृह सुद्धा, म्हणजे जेव्हा मी एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणते, it is not just sports, सगळ्या त्याच्यामध्ये गोष्टी येतात, म्हणजे थिएटर असेल, ॲक्टिंग असेल, नाही तर वेगळ्या सुद्धा whatever art, craft, painting, ही सगळी जी कला असते ही सगळ्यांकडे नसते. जर आपल्याकडे ती गुण आहे तर त्या गुणाचा आपण जर त्याला नर्चर केलं नाही, त्याला आपण चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा घेतला नाही, तर तो I think आपल्या गुणाचा अपमान असतो. तर नक्कीच आपण चांगल्या पद्धतीने आपल्या टॅलेंटचा वापर करा. आणि जास्ती वेळ घेत नाही, कारण आल्या आल्या आमची चर्चा चाललेली की हे सगळ्या मुली बिचारा उन्हात बसलेत आणि आम्ही चांगलं वरती हे टाकून बसलोय. तर कार्यक्रम जास्ती लांब न घेता आपल्या सर्वांना मनापासून खूप शुभेच्छा आणि all the best for today's competition. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी आजच्या
हा, शाळेचं नाव आणि स्वतःचं नाव सांगा. क्लॅप करा रे ऑर्डर. सानप सर, तुम्ही उभा राहा. मॅडम आहे, जाऊ द्या. क्रीडा शिक्षक उभा राहा, क्रीडा शिक्षक उभा राहा. क्लॅप करो, क्लॅप करो.
My name is Vaishnavi Raju Shinde. My school name is Shri Holeshwar Vidyalaya Hol.
चला बसून घ्या, पळता का?
बोला. हो, काढलं आहे.
सर कोणते?
हे ना वर उंची जमीन.
फर्स्ट टाइम आणि
Best back.
एडिटिंग आम्हाला पाठवाल का पुन्हा तुमची? रील आहे ना?
कुरेशी, तालुका अध्यक्ष, अल्पसंख्याक आघाडी बीजेपी आणि प्राध्यापक विनोद गुंड सर यांचे सर्व मान्यवरांचे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात याच्या मनपूर्वक मी एकदा आभार मानतो आणि आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन झालं असं अध्यक्षाच्या पूर्वपर्यंत जाहीर करतो. त्याचबरोबर आपल्या या गिरी सर.
SMS कर.
हो.